मिळाली नाही. मात्र आपण त्या कर्मचारी जो ह्या खरं तर पाटी लावण्यासाठी आला होता त्याच्याशी आपण बोललो, त्यांनी सांगितलं का मेंटेनन्ससाठी ही पाटी काढली होती. मात्र तो कर्मचारी जास्त बोलू शकत नसल्यामुळे त्यांनी एवढा शब्द वापरला, मेंटेनन्ससाठी काढली होती, कलरिंगसाठी काढली होती. पण त्याला आपण जेव्हा प्रतिप्रश्न केला का हा सगळा जो भाग आहे जिथे पाटी लागलेली आहे तो मार्बलचा भाग आहे, त्याला मेंटेनन्सची काय गरज आहे? खरं तर मेंटेनन्सची गरज होती तर मग त्याला डेंटिंग पेंटिंग किंवा काही केलेलं दिसत नाही, किंवा इथं मुख्यमंत्र्यांचं रामगिरी निवासस्थान आहे हे असं रामगिरी हे सुद्धा नाव लिहिले आहे, त्याची कुठंतरी पांडी पाटी काढण्यात आलेली नाही. मग हे नाम असलेलं eknath shinde मुख्यमंत्री एवढंच नाव असलेली चौकट का बरं काढण्यात आली हा सुद्धा प्रश्न आहे. वरिष्ठ अधिकारी यावर बोलतात का यासाठी प्रयत्न करू, मात्र त्यांच्याकडे सुद्धा या सगळ्या संदर्भात मेंटेनन्ससाठीच काढण्यात आल्याचं एका अधिकाऱ्याने आपल्याला नाव न सांगण्याच्या अटीवरून सांगितलं. मात्र नेमकं कारण काय, कोणत्या कोणाच्या आदेशाने हे काढण्यात आलं हे मात्र स्पष्ट होऊ शकलं नाही. या संदर्भात अजून तरी माहिती मिळत नाही आहे. मात्र या हे होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की ज्या पद्धतीने मागच्या वेळेस भाजपला जो कौल मिळाला होता, त्यांच्या ज्या जागा पाहिल्या एकशे दोन पेक्षा जास्त जागा होत्या आणि अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, मुख्यमंत्रीपद जे आहे ते शिंदेंना दिलं. त्यामुळे ही गोष्ट नाकारता येणार नाही की आता ज्या पद्धतीने भाजपला कौल मिळालेला आहे, एकशे बत्तीस जागा तेहतीस जागा मिळाल्या आणि अपक्षांनी सुद्धा पाठिंबा दिला, त्यामुळे मुख्यमंत्री असताना सुद्धा जे आहे devendra fadanvis हे उपमुख्यमंत्री होऊ शकते, तर eknath shinde हे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकते. ही शक्यता जी आहे ती नाकारल्या जाऊ शकत नाही. राजकारणात कधी काय घडेल हे कधी सांगितलं जाऊ शकत नाही, कोण मित्र असेल कोण शत्रू असेल, किंवा devendra fadanvis यांनी ज्या पद्धतीने त्याग स्वीकारून जो आहे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं तेव्हा जागा वाटपाच्या सुद्धा आपण पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने जे आहे शिंदे सेनेनं त्याग करावा, जास्तीत जास्त जागा भाजपला द्याव्या आणि भाजपही त्या रणनीतीमध्ये सक्सेसफुल झाली. कुठेतरी एकशे पन्नास सेहेचाळीस पेक्षा जास्त जागा लढल्या असताना एकशे बत्तीस तेहतीस जागा जे आहे जो जिंकून आल्या, स्ट्राईक रेट जो पाहिलेला आहे जिंकून आलेला आहे. अनेक ठिकाणी भाजप हे दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती, जिथे पराभूत झाले तिथे दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. अशा ठराविक जागा सतरा जागेवर खरं तर पराभूत झालेले आहेत, तिथे दुसऱ्या क्रमांकाची मतं जी आहे भाजपने घेतली. त्यामुळे भाजप हा मोठा पक्ष असल्याचं या सगळ्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. तसेच सातत्याने दोन हजार चौदा असो, दोन हजार एकोणीस असो की दोन हजार चोवीस असो, भाजपचा क्रम हा कुठेतरी चढताच राहिलेला आहे. भाजपच्या जागा जास्तच जे आहे येताना आपल्याला महायुतीमध्ये तरी दिसून येत आहे.
P W D sir.
पीडब्ल्यूडीचे आदेश आले, कुठला अधिकारी होता वरिष्ठ अधिकारी ज्यांनी हे आदेश दिले? कोण अधिकारी आहे का ते आतमध्ये अधिकारी?
नाही.
तुम्हाला फोन आला, काय आलं नेमकं, कशावरून माहिती मिळाली का पाठी पुन्हा लावा म्हणून?
कॉल आला होता.
कॉल आला होता कोणा, कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा कॉल आला होता?
स त्या सरांना आला.
आतमध्ये कोणतरी पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहे त्यांना खरं तर हा कॉल आला होता. मी दृश्यांमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी माझ्या कॅमेरामॅन अशांतला सांगतो, अशांत जो दिसते आहे ते बघ, आतमध्ये जे दिसते आहे कर्मचारी, त्या एका कर्मचाऱ्याला खरं तर हा फोन आला होता आणि त्यानंतर जे आहे त्यांनी या अधिकारी जे कर्मचाऱ्याला घेऊन बाहेर आले आणि त्यांना सूचना केली की या ठिकाणी पाटी लावण्यात यावी आणि ते पाटी लावण्यासाठी कर्मचारी काम करताय. मात्र हे स्पष्ट आहे की बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्याचा जो फोन होता तो आलेला होता आणि त्यानंतर ही जे आहे पाटी लावण्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. या ठिकाणी रामगिरी हे सुद्धा आपण नाव बघू शकतो. जर मेंटेनन्सच करायचं होतं हे नाव सुद्धा काढलं जाऊ शकलं होतं, कारण की पण तसं काही दिसत नाही. हे नाव मात्र रामगिरी जसच्या तसं आहे. उलट हे जे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे, आपण या बोर्डाची परिस्थिती सुद्धा पाहू शकतो. खरं तर मेंटेनन्सची गरज याला आहे, जेव्हा की ह्या पाटी काढण्यात आली नाही किंवा याला रंगरंगोटी सुद्धा करण्यात आल्या नाही. त्यामुळे बांधकाम विभागाकडून करण्यात आलेला हा दावा कितपत खरा आहे हे सुद्धा समजून घेणे गरजेचं आहे. मात्र हे नक्कीच आहे की कुठेतरी या सगळ्या मागे काही ना काही घडलेलं आहे, घडामोडी आहे. कारण ज्या पद्धतीने साम टीव्हीने एक्सक्लुझिव्ह बातमी दाखवल्यानंतर तात्काळ आतमधून एक कर्मचारी येतो, पाटी लावतो आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे जर होत असेल तर या सगळ्या मागे नेमकं काय घडामोडी घडल्या, राज्यात मुख्यमंत्री कोण होईल, या सगळ्या घडामोडी सुरू असताना ही घडामोड सुद्धा महत्त्वाची आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जो आहे तो कर्मचारी जो आहे तो पाटी लावताना आपल्याला दिसून येत आहे आणि एक कर्मचारी आता तो जे दरवाजा आहे किंवा गेट आहे ते धुण्याचं काम करताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आहे. काही प्रमाणात का होईना हा दावा खरा असू शकते, कारण की मेंटेनन्सचं काम हे अधिवेशन काळात होऊ शकते. तसेच ज्या पद्धतीनं नवीन जे सरकार स्थापन होणार आहे त्यावेळेसही थोडं बहुत काम केलं जातं आणि अधिवेशन आहे पुढच्या काही काळामध्ये, त्यामुळे हा दावा कुठेतरी खरा ठरू शकतो. आपण पाहू शकतो की या ठिकाणी सध्या जो आहे बाजूला पेंडॉल लावण्याचं काम चालू आहे, म्हणजे अधिवेशना काळामध्ये हा खरा पेंडॉल लावला असं जात असतो आणि या ठिकाणून लोकांना एंट्री जी आहे ती दिली जाते. त्याच ठिकाणी मोठे लोक जे असतात त्यासाठी तिथं पोलीस बसलेले असतात आणि त्यांची तपासणी करून किंवा I card घेऊन जाय त्यांना आतमध्ये सोडलं जातं. त्यामुळे हे नक्कीच महत्त्वाचं आहे आणि या सगळ्यामध्ये मेंटेनन्सचं काम काही प्रमाणात का होईना आपल्याला चालू असल्याचं पाहायला मिळते आहे. आणि ज्या पद्धतीने आपण हा आतमध्ये बंगला पाहू शकतो, आतमध्ये सुद्धा एक मोठा पेंडॉल जो आहे तो सेंद्रिय आणि पांढऱ्या रंगाचा आहे तो टाकलेला दिसतो आहे. त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्र्यांच्या अनेक बैठका असतात, पक्षप्रवेश असतात, छोट्या मोठ्या घडामोडी असतात, बैठका असतात, अधिकाऱ्यांच्या बैठका, यासाठी जे काम अपेक्षित आहे येत्या अधिवेशनासाठी ते केलं जाताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे नक्कीच हे महत्त्वाचं आहे की आतमध्ये मेंटेनन्सचं काम काही का होईना नक्कीच सुरू असेल हे तरी बाहेरून आपल्याला कळतं आहे. आणि या ठिकाणी पाटी लावण्याचं काम सुरू आहे. आता एक कर्मचारी येऊन जो आहे हा जो गेट आहे लोखंडी गेट तो स्वच्छ करण्याचं काम करताना आपल्याला दृश्यांमध्ये दिसते आहे.